अनेक movies पोलिसांना पाहून आपल्याकडेही बंदूक असावी असं सर्वांनाच कधी ना कधी वाटलं असेल. Usa आणि Mexico सारख्या देशांमध्ये बंदूक बाळगणे हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु भारतात मात्र बंदुकीसाठी लायसन्सची आवश्यकता आहे. त्यासाठी काही निकष दिलेले आहेत, ते जाणून घेऊ. पोलीस दल किंवा सैन्य दलातील अधिकारी किंवा कर्मचारी, ज्या व्यक्तींच्या जीवाला धोका असेल ती व्यक्ती, जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी किंवा नेमबाज खेळासाठीही बंदुकीचा परवाना दिला जातो. यासाठी पहिला आणि महत्त्वाचा निकष म्हणजे बंदुकीच्या लायसन्ससाठी अर्ज करणारी व्यक्ती भारताची रहिवासी असणं गरजेचं आहे. तसेच ज्या व्यक्तीला बंदुकीचा लायसन्स हवा आहे ती व्यक्ती शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीला कुठल्याही गुन्ह्यात अटक, शिक्षा झालेली नसावी आणि कुठल्याही कोर्टात त्याची केस चालू नसावी. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय एकवीस वर्ष पूर्ण असावे. प्रशिक्षणासाठी खेळाडूला जर लायसन्स हवं असेल तर बारा वर्षाच्या मुलालाही ते लायसन्स मिळू शकतं. पण त्यासाठी ज्या व्यक्तीकडे कायदेशीर लायसन्स आहे त्याच्या उपस्थितीतच प्रशिक्षण घेणं बंधनकारक असतं. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला फॉलो करायला विसरू नका.